नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी आता विद्यमान राज्य नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांच्या कार्यालयात बसलोय आणि त्यांनी दसरा चौकामध्ये कोल्हापुरात एक बॅनर लावलाय आणि त्या बॅनरमध्ये आता मालेगाव बॉम्बस्फोटामधून जे निर्दोष सुटलेले हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक आहेत त्यांचा सत्कार ठेवलाय 13 तारखेला कोल्हापुरात. त्याबरोबरच ॲडव्होकेट पुनावळे जे सनातन संस्थेचे निगडीत आहेत अशाही मंडळींचा सत्कार राजेश क्षीरसागर करतायत. तसा विषय आहे संग्राम जगतापचा, पण मी ही 3-4 नावं तुम्हाला सांगतो. म्हणजे इथे कोल्हापुरात जिथे शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सुरू झाली त्या कोल्हापुरात राजेश क्षीरसागरांना इतकं टोकदार हिंदुत्ववादी वातावरण आहे असावं असं का वाटतं? आणि त्याचबरोबर टी राजा आता भारतीय जनता पार्टी सोडून गेलेत, कायम वादग्रस्त वक्तव्य करत असतात. त्यांना मी सोलापूरमध्ये ते आले होते आणि तेव्हा त्यांच्याशी बोलताना माझं असं लक्षात आलं की हा टास्क त्यांना दिलाय. निलेश राणे असतील, नितेश राणे असतील किंवा टी राजा असेल किंवा गोपीचंद पडळकर असतील, राजेश क्षीरसागर असतील किंवा संग्राम जगताप असतील, ह्या सगळ्यांसाठी एक निहित असा काहीतरी टास्क आहे आणि तो टास्क हा बहुधा रोज त्यांना तो दिला जातो आणि त्याप्रमाणे ते वादग्रस्त वक्तव्य करत राहतात. आपल्याला ते वादग्रस्त वाटतात, प्रत्यक्षामध्ये राजेश क्षीरसागर असतील किंवा संग्राम जगताप असतील, हे जे काही करत आहेत त्याच्या मागं जाणीवपूर्वक केली गेलेली कृती आहे आणि तो बहुसंख्याक वाद आहे. हिंदुत्ववादी विचारसरणी असावी आणि ती अधिक आक्रमक असावी अशा पद्धतीची ती विचारधारा आहे. पडळकरांनी संग्राम जगताप यांना जाहीरपणे पाठिंबा देणं किंवा संग्राम जगताप, त्यानंतर पडळकरांचं पुणे जिल्ह्यातल्या यवत इथे वादग्रस्त भाषण होणं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी तिथे दंगल होणं, हे सगळं एका व्यवस्थित अशा नियोजित पद्धतीच्या कार्यपद्धतीचं कारण आहे असं दिसतंय. संग्राम जगताप त्यांना व्यक्तिशः मी ओळखतो, ते खाजगीमध्ये तुम्हाला बोलायला उत्तम गप्पा मारायला त्यांचं आकलनही चांगलं आहे. अशा संग्राम जगताप यांनी दिवाळीमध्ये जी काही तुम्ही खरेदी करणार आहात ती फक्त हिंदू व्यापाऱ्याकडनं करा, दुकानदाराकडे करा, अशी त्यांनी मांडणी केली. मध्ये मी राहुरीला गेलो होतो एका बातमीच्या निमित्तानं आणि तिथे अहिल्यानगर नगरमधले एक वरिष्ठ पोलीस अधिकारी मला भेटले. मी त्यांना विचारलं, हे संग्राम जगतापांना काय झालंय? कारण ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार. अजित पवारांची विचारसरणी ही अशीच, कारण त्यांनी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीबरोबर अल्पसंख्याक आपल्याबरोबर हवे आहेत म्हणून इद्रिस नायकवाडींना का विधान परिषदेची संधी दिली किंवा सना मलिक असतील किंवा नवाब मलिक असतील यांना उमेदवारी का दिल्या, तर त्यांना अल्पसंख्याकाची मतं हवी आहेत. आणि इंटरेस्टिंगली आत्ताचे विद्यमान सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या अहमदपूर विधानसभा मतदारसंघामध्ये मी जेव्हा निवडणुकीचा नो एडिट अशा पद्धतीनं आढावा घेत होतो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की याच्या मागे असं दिसतं आहे की अल्पसंख्याकाची मतं त्यांच्या बाजूनं जात आहेत. कारण अजूनही लोकांना असं वाटतं की श्री अजित पवार हे ज्या पद्धतीची मतं मागतायत तर त्या मतावरती आपण विश्वास ठेवायला हवा. अजित पवार हे अल्पसंख्याकाच्या हिताचं रक्षण करतील आणि सना मलिक ते निवडून आले. ह्या परिप्रेक्ष्यामध्ये आत्ता संग्राम जगतापांचा जो काही स्टँड आहे, जी काही भूमिका आहे ती काही अजित पवारांना परवडणारी नाही. आणि म्हणूनच अजित पवारांच्या पक्षानं त्यांना नोटीस बजावली की तुम्हाला पक्षातनं काढून टाकू. माझी माहिती आणखी पुढची आहे. इनफॅक्ट अजित पवारांनी आपल्याला पक्षातनं काढून टाकावं अशीच संग्राम जगताप यांची भूमिका आहे. कारण त्यामुळे त्यांचं सोयीचं होतं, त्यांना पुन्हा निवडणूक लढायची गरज नाही, ते काही पक्षांतर बंदी कायद्याप्रमाणे दोषी ठरत नाहीत किंवा त्यांच्यावरती कारवाई होत नाही. पक्षानं त्यांना काढून टाकल्यामुळं ते आमदार म्हणूनही कायम राहतील आणि पडळकरांनी त्यांना समर्थन दिले, ते संग्राम जगताप यांच्या पुढच्या वाटचालीच्या दृष्टीनं द्योतक आहे. म्हणजे ते भारतीय जनता पार्टीचे अहिल्यानगर सिटीचे पुढचे उमेदवार असतील तर मला आश्चर्य वाटणार नाही. आता त्यांची तिसरी टर्म आहे. मग आता ते वरिष्ठ पोलीस अधिकारी मला तेच सांगत होते की हे जाणीवपूर्वक ते वागतात, कारण त्यांना असं वाटतं की मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अल्पसंख्याकांनी विजवी मुसलमानांनी आपल्याला मतच दिले नाही. मग ते जर मतच देणार नसतील तर आपल्याला असंच राजकारण करायचं आणि अधिकात अधिक मागास मुस्लिमेतर मतं आपल्याकडे घ्यायची आणि त्याच्यातनं राजकारण स्थिरावायचं, हा या राजकारणाचा भाग आहे. थोडी आकडेवारी काढली, 2014ला संग्राम जगताप यांना 49,348, तर अनिल राठोड जे शिवसेनेचे मातब्बर नेते होते त्यांना 46,061 मतं मिळाली होती. 2021ला अनिल राठोड यांना 70,078, संग्राम जगताप यांना 81,217. यावेळेला 2024ला तिसऱ्यांदा निवडून येत असताना संग्राम जगतापांची मतं वाढली, त्यांना 1,18,636 मतं मिळाली आणि अभिषेक कळमकर यांना 79,018 मतं मिळाली. म्हणजे जवळपास 40, 39, 40 हजारांनी ते निवडून आले, तरी सुद्धा आपल्याला कमी मतं मिळालीत या समजुतीत ते ठाम आहेत आणि मुसलमानांनी आपल्याला मतं दिली नाहीत. आणि या भूमिकेतनं पुढचं राजकारण जोखून आता संग्राम जगताप हे आक्रमक हिंदुत्ववादी भूमिका मांडतायत आणि त्याचा त्यांना फायदा होईल असं त्यांना वाटतं. अहिल्यानगर हे तसंही दंगलीसाठी खूप प्रसिद्ध आहे. तिथे अतिक्रमणाचा मुद्दा असेल किंवा आता संग्राम जगतापाचं काय म्हणणं आहे की ईदच्या काळामध्ये पण मुस्लिम व्यापाऱ्याकडनं अशा पद्धतीचे सोशल मीडियावरती मेसेजेस पाठवले गेले की तुम्ही फक्त मुसलमानाकडनं खरेदी करा. त्याचं व्हेरिफिकेशन मी केलेलं नाही, कदाचित तथ्यही असेल नसेल, पण बहुसंख्याक राजकारणामध्ये आता बहुसंख्याकाचं आक्रमक राजकारण करणं हे आता अविभाज्य भाग बनला आहे ह्या राजकारणाचा. आणि म्हणूनच असं दिसतं की संग्राम जगताप यांना आपली ही भाषा वावगी वाटत नाही, त्याच्यामध्ये आपण जे करतो आहोत तेही वावगं वाटत नाही आणि म्हणून अजित पवार यांनी नोटीस जरी बजावली तरी फारसा फरक पडेल असं वाटत नाही मला. संग्राम जगताप ही आपली भूमिका कायम ठेवतील आणि त्याप्रमाणेच ते वर्तन करतील. अजित पवारांनी जरी नोटीस बजावली तरी ते फारशी भीक घालणार नाहीत. इनफॅक्ट अजित पवार यांनी त्यांना पक्षातनं काढून टाकावं अशी त्यांची भावना असेल, त्याचं कारण इथे आहे.
कारण आपल्याला जर मुसलमान मतं देणारच नसतील तर मग भारतीय जनता पार्टीच्या दिशेनं जाऊ, अहिल्यानगरची महानगरपालिका आपल्या ताब्यात घेऊ आणि एक स्थिरावलेला नेता म्हणून तिथं वाटचाल करू असं दिसतंय. आता मी पहिल्यांदा चार लोकांची नावं सांगितली. नितेश राणे, टी राजा, आता टी राजा पक्षात नाही आहेत, पडळकर, संग्राम जगताप आणि काही कोकणातली म्हणजे मुंबई पुण्याच्या बेल्टमधली काही आमदार मंडळी. याच्यातलं काय साम्य आहे? हे रोज उठून अल्पसंख्याकांच्या विरोधामध्ये आक्रमक भाषा करतात. म्हणजे सोलापूर मध्यमध्ये आता जे निवडून आलेले गृहस्थ आहेत ते केवळ ह्या मतावरती विजयी झालेले आहेत की अत्यंत आक्रमकपणे हिंदुत्ववादी विचार मांडा, त्याच्यात भलेही काही जणांना विखारी वाटेल तशी भाषा करा आणि त्यातनं विजय मिळवा. हे आता ह्या राजकारणाचा स्थायी भाव आहे. जर संग्राम जगताप यांना वाटतं की अल्पसंख्याक मतं देणारच नसतील, ते वोट जिहाद करतायत किंवा मग काही प्रमाणामध्ये तिथे खऱ्या खोट्या अशा लव जिहादच्या घटना घडल्या, तर त्याचं राजकारण करायचं आणि ते राजकारण पुढे घेऊन जायचं, असं आता संग्राम जगताप यांच्या राजकारणाचा स्थायी भाव दिसतोय. हे अंतर्गत पदर मला तुम्हाला उघडून सांगायचे होते, ते मी तुमच्यासमोर मांडले. मला खात्री आहे की याच्यातनं जे विश्लेषण आम्ही केले ते तुम्हाला नेमकं असं का ते वागतायत ते कळून घेण्यासाठी उपयोगी आहे. अजित पवार सुद्धा किती हतबल आहे ते या निमित्ताने दिसतंय. अजित पवार यांना त्यांची पक्षातनं हकालपट्टी करण्याशिवाय त्यांच्यासमोर कोणताही पर्याय उरलेला नाही. ती सुद्धा कारवाई येत्या काही दिवसामध्ये झालेली आपल्याला दिसेल आणि त्याचा आनंद हा सगळ्यात जास्त हा संग्राम जगतापांना होईल. त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं. हे इतके अंतर्विरोध आहेत महाराष्ट्राच्या राजकारणात आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं राजकारण दिसतं की जे काही जणांना अत्यंत विखारी वाटतं, पण ते स्थिरावले. ज्यांच्या कार्यालयातनं मी तुम्हाला बोलतोय त्यांनाही ते वावगं वाटत नाही. एका बाजूला एकनाथ शिंदेचा फोटो आहे, दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आहे राजेश क्षीरसागर यांच्या कार्यालयात. थांबूया पण.